आषाढी एकादशी निमित्त आस्था रोटी बँक आणि अस्था फाउंडेशनच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल परिसरात वृद्ध आणि कुष्ठरोग वसाहतीतील रहिवाशांना भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते फळाचे वाटप करण्यात आलं आहे गेल्या दहा वर्षापासून आस्था रोटी बँक हा उपक्रम राबवते याप्रसंगी सोलापूर शहर भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या वतीने विठ्ठलाची आरती व समुपदेशनाने प्रसाद वाटप करण्यात आला यावेळी तडवळकर यांनी आस्था रुटी बँकेच्या कार्याचं कौतुक केलं आहे या प्रसंगी राजू हाऊ हो शेट्टी लायन्स क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी दीनानाथ धुळम उडान फंक माणुसकीचे नरेंद्र करवा अंकित झवर सुमित मर्दा राजन लाड विजय करवा निलेश चौगुले स्वप्नील माळी राघवेंद्र स्वामी संजीवन पंडित हरीश उपाध्यय या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला होता हा कार्यक्रम पार पडण्यासाठी विजय छंचुरे कांचन हिरेमठ निलेमा हिरेमठ छाया गंगणे पुष्कर पुकाळे विनोद भोसले संगीता चंचुरे ज्योत्स्ना सोलापूरकर स्नेहा वनकुद्रे सुरेखा पाटील नीता आकोर्डे अविनाश मार्चला अर्चना कांबळे स्वप्ना कांबळे लक्ष्मी कुलकर्णी श्रीदेवी बिराजदार आदींनी परिश्रम घेतले फाउंडेशन सोलापूर इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्थारोटी बँकेच्या मार्फत केली जाते शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती शैक्षणिक साहित्याचं वाटप साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात आज जवळजवळ पंधराशे लोकांना सर्व नातेवाईकांना त्रास वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जातं आहे खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम हे आस्था रोटी बँक वारंवार करत असते त्यांच्या या कार्यालय शुभेच्छा पांडुरंग <गणाग> चरणी अशी प्रार्थना करेल की आस्था रोटी बँकेचं काम असंच जनतेच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जावं आणि त्यांना सगळ्यांची दुवा आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेल की आज एकादशीचा आषाढी एकादशीचा दिवस आहे म्हणून मी सगळ्यांच्या पांडुरंगाच्या मी प्रार्थना करत असता रोपी बँकेच्या सर्व संचालकांना त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडुरंगा पांडुरंगा हरी जय जय विठ्ठल जय हरी